नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण गणितामध्ये ज्या काही चार क्रिया आहेत खूप महत्त्वाच्या, berij, vajabaki, गुणाकार आणि भागाकार, यावर आधारित आपण हा व्हिडिओ आज केलेला आहे. तर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आता म्हणाल की एवढं सोपं आज का घेतलेलं आहे बरं berij, vajabaki, गुणाकार, भागाकार. तर बघा, काही काही जणांना अजून berij, vajabaki, गुणाकार आणि भागाकार करता येत नाही, पण सगळ्यात महत्त्वाच्या या चार क्रिया आहेत. खरं तर गणित या चार क्रियांवर अवलंबून असतं. आपण कितीही मोठे होऊ द्या, आपण म्हणजे आपण उच्च माध्यमिक शाळेमध्ये असू द्या किंवा कॉलेजमध्ये असू द्या किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा देऊ द्या, आपण आपल्याला ह्या सगळ्या क्रिया असतातच. जगातलं कोणतंही गणित असू दे, त्यामध्ये ह्या चार क्रिया असतातच. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा या चार क्रिया आल्या पाहिजेत परफेक्ट, आणि त्या जर जमल्या आपल्याला तर कोणतंही गणित असू दे त्या आपल्याला एकदम परफेक्ट येणार आहे. त्यामुळे बघा, ज्यांना येतंय त्यांनी पण बघा, ज्यांना अजून जमत नाही त्यांनी पण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा आता berij, vajabaki, गुणाकार आणि भागाकार या चार क्रिया खूप महत्त्वाच्या आहेत. त्यातील पहिली क्रिया आपण बघूया की berij. बेरीजची आपण क्रिया बघू. बघा, तर यामध्ये काय करूया आपण, जी हातच्याची असते berij ती करूया, कारण सिंपल जी berij असते, साधी berij, ती प्रत्येकाला येते, पण आपण हातच्याची berij करून बघूया. बघा, तुम्हाला जर असं एखादं गणित असेल दोन हजार तीनशे छप्पन्न अधिक अधिक चार हजार दोनशे एकोणसत्तर, जर हे गणित असेल तर तुम्हाला पहिल्यांदा याची उभी मांडणी करून घ्यावी लागेल. बघा, याची आपण उभी मांडणी करूया पहिल्यांदा. दोन हजार तीनशे छप्पन्न अधिक चार हजार दोनशे एकोणसत्तर. बघा, जेव्हा आपण लिहून घेतो गणित उभ्या मांडणी मांडणीमध्ये तेव्हा हा कप्पा असतो एककाचा, एकक, दशक, शतक आणि हजार. बघा, याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो tens, unit, hundred and thousand असे याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. याची पहिल्यांदा आपल्याला अशी मांडणी व्यवस्थित करून घ्यावी लागते आणि मग आपल्याला याची berij करायची असते. बघा, आता आपण याची berij करूया पहिल्यांदा. सहा आणि नऊ किती होतात? इथं आपण हाताच्या जागा सोडलेली नाहीये, त्यामुळे आपण हे पुसून टाकू. बघा, आता आपल्याला मोजायचं आहे सहा आणि नऊ किती होतात, तर सहा आणि नऊ झाले पंधरा. पंधराशे पाच लिहायचं असतं. इकडच्या संख्येच्या डोक्यावर असा हातचा द्यायचा असतो एक. परत पुन्हा याची berij करायची. पाच आणि सहा झाले अकरा, अकरा आणि हे एक झाले बारा, बाराशे दोन हाताला एक, तीन आणि हे दोन पाच झाले, पाच आणि हातचा एक धरून सहा. बघा, काय काय जणांचं कसं होतं की हातचा मोजायला काय काय मुलं विसरतात, त्यामुळे हातचा मोजायला विसरायचं नाही.
आपण हातचा हात मोजला पाहिजे. तीन आणि दोन पाच झाले, पाच आणि एक सहा झाले आणि दोन आणि चार किती झाले? सहा. तर अशा प्रकारे याचं उत्तर सहा हजार सहाशे पंचवीस असं आलेलं आहे. बघा एकदम सोपं आहे. जेव्हा संख्या अशी पण असते बघा, समजा तीन हजार दोनशे पंचावन्न संख्या घेऊ आपण, प्लस त्याला दोनशे नव्याण्णव संख्या जर असेल, बघा आता एका ठिकाणी चार अंकी आणि एका ठिकाणी तीनच अंक असतील, तर तुम्हाला पहिल्यांदा याची मांडणी व्यवस्थित आली पाहिजे करायला, आणि जर मांडणी जमली तर गणित आपलं चुकत नाही. बघा बघा तीन हजार दोनशे पंचावन्न प्लस आता हे दोनशे नव्याण्णव जे आहे ते एकक, दशक आणि शतक आहे. एककाच्या जागी आपण ते एकक मांडलं पाहिजे, दशकाच्या जागी दशक मांडलं पाहिजे, शतकाच्या जागी शतक मांडलं पाहिजे. बघा काय काय मुलांचं हे चुकतं मांडायला, काय काय मुलं इकडून मांडतात, पण तसं करायचं नाही. जर तीन संख्या असेल तर आपण इकडूनच मांडल्या पाहिजेत त्या, मग तुमचं गणित एकदम बरोबर येणार आहे. बघा बघा आता आपण यांची बेरीज करूया. बघा आता इथं पण पाच आणि नऊ आहे, तर पाच आणि नऊ किती होतात? तर चौदा होतात. चौदाशे चार हातचाला एक, त्यानंतर पुन्हा नऊ आणि पाच किती होतात? चौदा होतात. चौदा मध्ये हा एक मिळवायचा, पंधरा झाले. पंधराशे पाच हातचाला एक, दोन आणि दोन चार, चार मध्ये वरचा एक मिळवायचा, पाच झाले आणि हे तीन आहे तसं खाली लिहायचं. बघा अशा प्रकारे याचं उत्तर तीन हजार पाचशे चोपन्न असं आलेलं आहे. बघा जर आता दशांश अपूर्णांकाची बेरीज असेल तर कसं केलं पाहिजे? बघा आपण तो सेपरेट व्हिडिओ घेतलेला आहे, जर तुम्हाला तो व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल दशांश अपूर्णांकाची बेरीज तर तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघू शकता. बघा आता असे असं गणित आहे, इथं बत्तीस पॉईंट चोपन्न आहे अधिक चोवीस पॉईंट अठ्ठ्याण्णव आहे. तर बघा आता याची मांडणी पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित करता आली पाहिजे. बत्तीस पॉईंट चोपन्न लिहायचं, त्यानंतर बघा पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे आपला, चोवीस आहे इथं चोवीस पॉईंट अठ्ठ्याण्णव आहे. आता यांच्या पहिल्या बेरीज करायची आहे. बघा काय काय ठिकाणी अशी उदाहरणं असतात, इथं पाच असतं आणि समजा आता इथं दोन पॉईंट इथं पाच आहे, खाली वर तीन अंकी आहे खाली दोन अंकी आहे. तर बघा नेहमी पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे बेरीज करताना, पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे आणि मग आपण संख्या मांडल्या पाहिजेत. बघा आता आठ आणि चार किती झाले? आठ आणि चार बारा झाले, बाराशे दोन हातचा आला एक, नऊ आणि पाच झाले चौदा, चौदा मध्ये हा एक मिळवा पंधरा, पाच हातचा आला एक, चार आणि दोन झाले सहा, सहा आणि एक झाले सात, तीन आणि दोन झाले पाच. तर शेवटी उत्तरामध्ये सुद्धा इथं दोन संख्या सोडून पॉईंट आहे, इथं उत्तरामध्ये सुद्धा दोन संख्या सोडून इथं पॉईंट आपण दिला पाहिजे हे बेरीज करताना. इकडं पण तसंच होईल, पाच आणि पाच दहाशे शून्य हातचा आला एक, तीन आणि दोन पाच आणि एक सहा आणि हा हे दोन आहे तसं पॉईंटच्या खाली इथं पॉईंट दिला पाहिजे. बघा अशा प्रकारे आपण बेरीज बघितली. आता आपण वजाबाकीचे काही एक्झाम्पल बघूया.
बघा आता असं एक्झाम्पल आहे, तीन हजार दोनशे चोपन्न वजा दोन हजार तीनशे पासष्ट. तर आता आपल्याला या वरच्या संख्येतून खालची संख्या मायनस करायची आहे. बघा हातच्याची वजाबाकी आहे ही. जर ज्यांना अजून हातच्याची वजाबाकी येत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. बघा शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. आता काय करायचं आपल्याला चार मधून पाच घालवायचं आहे. तर चार मधून पाच जात नाही, मग काय केलं पाहिजे? तर चार मधून पाच जात नाही त्यासाठी आपल्याला या पाच कडून इकडं एक आपल्याला उसना हातचा घ्यावा लागेल. या पाच कडून आपल्याला इकडं एक घ्यावा लागेल आणि हे जे चार आहे ते त्या एकच्या समोर लिहायचं. बघा आपण काय केलं, चार मधून पाच जात नाही म्हणून या पाच कडून आपण इकडं एक मागितला, तो एक वर लिहिला आपण, त्याच्या समोर बरोबर चार लिहिलं. संख्या झाली चौदा. चौदातून आपल्याला पाच सुद्धा घालवायचे आहेत. बघा चौदातनं जेव्हा आपण पाच घालवतो तेव्हा इथं संख्या राहते नऊ, नऊ राहते. आता पाच मधून इकडे एक घेतला आपण तर पाच मध्ये किती उरले? चार उरले. ते चार आपण इथे लिहू, चार आपण इथे लिहूया. आता चार मधून खालची सहा पण जात नाहीत, मग काय केलं पाहिजे? पुन्हा आपण या दोन कडून इकडे एक हातचा घेतला पाहिजे. संख्या झाली चौदा. चौदातून आपल्याला सहा घालवलं पाहिजे. जेव्हा आपण चौदातून सहा मायनस करतो तेव्हा संख्या किती उरते बघा, तेव्हा संख्या उरते आठ. ते इथं आठ आपण लिहायचं. त्यानंतर बघा दोन मधून आपल्याला आता दोन मध्ये इकडे एक गेला, मग किती उरले? दोन मध्ये एकच उरला, तो एक इथं आपण लिहू. आता आपल्याला एक मधून तीन घालवायचे, मग एक मधून तीन पण जात नाही, तर काय केलं पाहिजे? या तीन कडून पुन्हा इकडे एक हातचा घेतला पाहिजे. संख्या झाली अकरा. अकरातून आता आपल्याला तीन घालवायचे आहेत, तर जेव्हा आपण अकरातून तीन घालवतो तेव्हा संख्या राहते आठ. आणि आता इथून आपण तीन मधनं इकडे एक गेल्यामुळे तीन मध्ये दोनच राहिले, ते दोन आपण वर लिहू. शेवटी दोन मधून दोन गेले, इथं राहतो झिरो. बघा अशा प्रकारे आपण हातच्याची वजाबाकी केलेली आहे. जेव्हा या संख्येतून वरच्या संख्येतून खालची संख्या जात नसेल तर इकडच्या संख्येतून एक हातचा आपल्याला घ्यावा लागतो. समजा आता मध्ये कुठेतरी शून्य असेल तर काय करायला लागते बघा, चार हजार इथं नऊशे समजा पाच आहे मायनस एक चार आठ आणि इथं सहा असेल तर काय करायचं बघा. जर असं एखादं गणित असेल तर काय करायचं? आता या पाच मधून सहा जात नाही, मग आपल्याला काय केलं पाहिजे? पाच मधून सहा जात नाही तर इथं शून्य आहे बघा, शून्य आहे तर त्या तो शून्य इथं पहिल्यांदा वर लिहून घेऊ आपण आणि या शून्याला पहिला इकडनं एक हातचा घेऊ आपण.
बघा जेव्हा शून्य असतं तेव्हा कसं करायचं असतं, या शून्याला पहिला इकडने एक हातचा घेऊ आपण आणि मग या दहा कडून इकडं हातचा आपल्याला घ्यायला पाहिजे. या दहा कडून आपल्याला इकडं हातचा घ्यावा लागतो बघा. आणि हे जे पाच आहे ते इथं पाच वर लिहायचं. संख्या झाली पंधरा. बघा आपण काय केलं, पाच मधून सहा जात नाही, इकडं शून्य होता, शून्याकडून आपण कसा हातचा घ्यायचा, त्यामुळे आपण या संख्येकडून पहिल्यांदा त्या शून्याला हातचा घेतला आणि मग त्या दहा संख्या झाली, दहा कडून इकडे एक हातचा घेतला, संख्या झाली पंधरा. पंधरातून सहा गेले, किती राहतात बघा, नऊ राहतात. आता इथं वर दहात ना आपण तिकडं ऑलरेडी एक घेतलेला आहे, त्यामुळे इथं नऊ राहिले, वर नऊ राहिले. नऊ मधून आपल्याला आठ मायनस करायचे आहेत. नऊ मधून जेव्हा तुम्ही आठ घालवता तेव्हा किती राहतं, एक राहतो, तेव्हा एक राहतो. आता इथं पुन्हा नऊ आहे, कारण या नऊ कडून आपण तिकडं एक अगोदरच हातचा घेतलेला होता. आता इथं मग संख्या किती राहिली, तिकडे एक गेल्यामुळे आठ राहिली, ते आठ आपण वर लिहू. आता इथं काय हातचा घ्यायची गरज नाहीये, कारण आठ मधून चार मायनस होतात. आठ मधून चार जेव्हा तुम्ही मायनस करता तेव्हा चार राहतं आणि इथं शेवटी चार मधून एक गेल्यानंतर तीन राहतं. अशा प्रकारे आपलं उत्तर तीन हजार चारशे एकोणीस आलेलं आहे. बघा जर तुम्हाला हातच्याची वजाबाकी येत नसेल तर तुम्ही नक्की हे गणित करा, अशा प्रकारचे गणित करून बघा, तुम्हाला नक्की येईल. आपण गुणाकारचे काही एक्झाम्पल बघूया. बघा आता आपण गुणाकार पाहणार आहोत. बघा याच्या अगोदर आपण गुणाकारची पण एक्झाम्पल घेतलेली आहेत. गुणाकार सोप्या प्रकारे कसा करायचा, गुणाकार ट्रिक्सने कसा करायचा, हे सगळे व्हिडिओ आपण बघितलेले आहेत. पण तरी सुद्धा बघा नियमाप्रमाणे नेमका गुणाकार कसा असतो ते तुम्हाला या व्हिडिओतून मी सांगणार आहे. बघा आता बावीस गुणिले चार ही संख्या आहे. चार ने या दोन संख्यांना आपल्याला गुणायचं असतं. चारचा पाढा दोन येईपर्यंत म्हणायचा पहिल्यांदा, चार दोन्ही आठ. बघा वरच्या संख्येनं खालच्या संख्येपर्यंत पाढा म्हटला तरी चालेल किंवा खालच्या संख्येने वरच्या संख्येपर्यंत पाढा म्हटला तरी त्याला आपलं उत्तर एकच येणार आहे, उत्तर काही वेगळं येणार नाही. चार दोन्ही आठ, इकडं पण पुन्हा चार दोन्ही आठ, अशा प्रकारे आपलं उत्तर अठ्ठ्याऐंशी आलेलं आहे. तर तीनशे बारा गुणिले सॉरी तीनशे बत्तीस गुणिले बारा हे आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. आता बघा पहिल्यांदा या दोन ने या तिन्ही संख्यांना गुणायचंय आपल्याला आणि त्यानंतर मग या एकने या तिन्ही संख्यांना आपल्याला गुणायचं आहे. बघा बे दोन्ही झाले चार, बे दोन्ही चार झाले. त्यानंतर बेचा पाढा आपल्याला तीन पर्यंत म्हणायचा किंवा तीनचा पाढा दोन पर्यंत म्हटला तरी काय हरकत नाही. बेत्रिक होतात सहा, इथं पुन्हा बेत्रिक होतात सहा. बघा आता जेव्हा दशक स्थानच्या अंकाचा गुणाकार करायचा असतो आपल्याला तेव्हा इथं खाली नेहमी शून्य घ्यावा लागतो आपल्याला, कारण ती संख्या दशक स्थानी आहे त्यामुळे इथं आपल्याला शून्य घ्यावा लागतो. आता बघा एकचा पाढा दोन पर्यंत म्हणा किंवा जेव्हा एक असतो तेव्हा वरच्या संख्या आहे अशा खाली लिहून काढायच्या. पहिल्यांदा दोन आहे, दोन लिहा.
तीन आहे तीन लिहा, इकडं तीन आहे तीन लिहा, यांची करायची असते बेरीज आपल्याला. चार आणि शून्य झाले चार, सहा आणि दोन झाले आठ, सहा आणि तीन झाले नऊ, हे तीन आहे असं. बघा उत्तर आपलं तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी असं आलेलं आहे. जेव्हा पॉइंटचा गुणाकार असतो तेव्हा कसा करायचा बघा, या संख्येमध्ये पॉइंट नाही असं समजायचं आणि गुणाकार करायचा. जसं आपण या प्रकारे केलं तसंच इकडे पण गुणाकार आपल्याला करायचा आहे. यामध्ये हा पॉइंट जो आहे तो नाही असं समजू आपण तात्पुरतं. बघा पाचा पाचा पंचवीस झाले, पंचवीसाशी पाच, हचा आले दोन, पाच त्रिक पंधरा झाले, पंधरा मध्ये ते दोन मिळवायचे सतरा झाले. आता दशक स्थानच्या अंकाचे आपल्याला गुणाकार करायचा, त्यामुळे इथं आपल्याला शून्य घ्यावा लागेल. आता वरची संख्या आहे अशी लिहू, खाली इथं पाच लिहूया आपण, तीन लिहूया. आता यांचे आपल्याला ऍडिशन करायचे बघा, पाच आणि शून्य झाले पाच. त्यानंतर बघा सात आणि पाच झाले बारा, बाराशे दोन हजारला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच. तर बघा आता इथं काय करायचं आपल्याला, इथं नेमका आता पॉइंट कुठे येणार तुम्हाला एकदम कन्फ्युजन होऊन जाईल. तर बघा जेव्हा गुणाकार असतो तेव्हा इथं पॉइंट नंतर इकडं पण एक संख्या आहे आणि इकडं पण एक संख्या आहे, त्यामुळे आपल्याला दोन संख्या सोडून पॉइंट आपल्याला द्यायचा आहे. ह्या दोन संख्या सोडून आपल्याला इथं पॉइंट द्यावा लागेल. तर बघा अशा प्रकारे आपण गुणाकार पण पाहिलेला आहे. यानंतर आपण भागाकार कसा करायचा बघूया. भागाकारची काही एक्झाम्पल बघू आपण. भागाकार कसा करायचा असतो बघा, यावर पण आपले भरपूर व्हिडिओ आहेत भागाकारावर आधारित. तुम्हाला कोणताही भागाकार असू दे, साधा भागाकार असू दे हा सिंपल, किंवा जर तुम्हाला दशांश अपूर्णांकाचा भागाकार असू दे, तुम्हाला कोणताही असू दे भागाकार येत नसेल तर त्या म्हणजे माझे व्हिडिओ आहेत युट्यूबवर, तुम्ही बघू शकता, कोणतेही व्हिडिओ तुम्ही बघू शकता भागाकाराचे. बघा आता आपण आठशे चोवीस भागिले आठ ही संख्या घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की एका एका संख्येला भाग द्यायचा आहे, असा नियम असतो भागाकाराचा. तर आपण एका एका संख्येला भाग देऊया. आता आठच्या पाड्यामध्ये आठ आहे का बघायचंय आपल्याला. बघा आठ एके आठ, त्यानंतर आठ मधून आठ गेले शून्य. आता पुढची संख्या आहे दोन, ती आपण खाली लिहून घ्यायची. तर बघा आता आठ मधून दोन जात नाही, मग आपल्याला काय करावं लागेल, बघा आता अठराशे सत्तावीस भागिले सहा हे गणित आपण घेतलेलं आहे. आता सहाने आपल्याला या खालच्या संख्येला भाग द्यायचा आहे बघा. तर काय करावं लागलं आपल्याला, तर एका एका संख्येला भाग द्यायचा हा आपला नियम आहे, पण दोन संख्यांना भाग देऊ आपण, काय हरकत नाही पहिल्यांदा सुरुवातीला. आता सहाच्या पाड्यामध्ये अठरा आहे का बघायचं आपल्याला. तर सहाच्या पाड्यामध्ये अठरा किती क्रमांकावर आहे, साईन त्रिक अठरा आहे. इथं अठरातून अठरा गेले शून्य शून्य. आता संख्या पुढची दोन आहे, ती उतरून घेऊ आपण खाली. तर बघा सहाच्या पाड्यामध्ये दोन आहे का, तर दोन नाहीये, कारण दोन ही लहान संख्या आहे, त्यामुळे आपल्याला वर शून्य घ्यावा लागेल आणि आपल्याला खाली पण मग शून्य घ्यावा लागतो. यांची करायची असते वजाबाकी. दोन मधून शून्य गेला दोन राहतं. संख्या पुढची उतरून घेऊ आपण सात. बघा सहाच्या पाड्यामध्ये सत्तावीस आहे का बघूया, किंवा त्याच्या अगोदर जी संख्या आहे ती घेऊया आपण. सहा एके सहा, साइन दोन्ही बारा, सात अठरा, साइन चौक चोवीस येतात. साइन चौक चोवीस, कारण सहाच्या पाड्यामध्ये सत्तावीस नाही आहे, त्यामुळे आपण अगोदरची संख्या घेतलेली आहे बघा. तर सत्तावीस मधून जेव्हा चोवीस आपण मायनस करतो तेव्हा आपल्या इथं उत्तर तीन येणार आहे, तीन. त्यानंतर बघा आता तीन उरलेला आहे, खाली बाकी तीन आलेले आहे. पण जर या संख्येला आपल्याला पूर्ण भाग द्यायचा असेल तर इथं आपल्याला वर पॉइंट घ्यावा लागतो, यालाच म्हणायचं पॉइंटचा भागाकार. इथं आपल्याला वर पॉइंट घ्यावा लागतो आणि त्या पॉइंटच्या बदल्यात इथं आपल्याला खाली शून्य घ्यावा लागतो. त्या तीसच्या समोर, त्या तीनच्या समोर आपल्याला शून्य घ्यावा लागतो. बघा सहाच्या पाड्यामध्ये तीस आहे का बघायचं, तर सहा पंचे तीस येतात. आणि यांचीही वजाबाकी जर आपण केली तर तीस मधून तीस गेले शून्य शून्य.
तर बघा, अशा प्रकारे आपलं उत्तर तीनशे चार पॉईंट पाच आलेलं आहे. आपली बाकी झिरो उरलेली आहे. जर संख्येला पूर्ण भाग द्यायचा असेल तर आपल्याला पुढं पॉइंट घेऊन खाली झिरो घ्यावा लागतो. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे मागील व्हिडिओमध्ये, जर आपलं उत्तर पुन्हा पुन्हा तेच तेच येत असेल तर इथं आपले जो भागाकार येणार आहे त्याच्या इथं वरच्या ज्या वरचा जो अंक आहे ते तुम्ही टिंब द्या किंवा अशी रेष मारा. जर आपला अंक जर पुन्हा पुन्हा तोच येत असेल तर तो पण आपला व्हिडिओ आहे युट्यूबवर, तुम्ही तो पण व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. दशांश पूर्णांकाचा भागाकार घेतलेला आहे, तो पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. बघा, अशा प्रकारे आपण गणितातील ज्या मुख्य क्रिया आहेत, एकदम महत्वाच्या ज्या क्रिया आहेत, berij, vajabaki, गुणाकार आणि भागाकार, या चार क्रियांना खूप महत्व आहे. त्यामुळे आपण या चार क्रियावर आधारित हा व्हिडिओ केलेला आहे. बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. त्याचप्रमाणे आपण पुन्हा एकदा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.